रंगारहाट्टी येथील श्री कालिका देवी नवरात्र उत्सव मंडळाची महिला समिती स्थापन. दक्षिण काशीतील प्रचलित असलेल्या पैठणमधील रंगारहट्टी गल्लीत सालाबादप्रमाणे कालिकादेवी नवरात्र उत्सव साजरा करण्यासाठी महिलांची समिती स्थापन करण्यात आली असून यावर्षी सर्वानुमते अध्यक्ष म्हणून पूजा तोरकडे तसेच उपाध्यक्षपदी सुरेखा घुले व रमा खडके यांची निवड करण्यात आली. तसेच सचिव राणी गोजरे, सहसचिव पायल ठोंबरे व स्वाती भारदे, कोषाध्यक्ष मोनिका रावत, सहकोषाध्यक्ष सुवर्णा उफड व सुवर्णा सारडा, स्पर्धा प्रमुख ऋतुजा खिस्ती, पूनम जयस्वाल, दांडिया प्रमुख अश्विनी ठोंबरे, उपप्रमुख सीमा मुळे, रोहिणी चौधरी, मयुरी जाधव, विशाखा परागे, गीतांजली रावस, सोनल साकला, स्वागत प्रमुख श्रद्धा रावस, संगीता खेगावकर, पूजा असोलकर, मेघा सराफ, प्रीती कुलकर्णी, कल्पना बिचकुले, पूजा सराफ, कोमल वैद्य यांची निवड झाली आहे. नवरात्र उत्सवात सामाजिक प्रबोधनाचे व विविध स्पर्धाचे कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.